तर सादरीकरण करूया आपण. हा माझा पाचवीचा वर्ग आहे. तुम्ही सगळ्यांनी निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण करताना हे मुद्दे तर तुमच्या समोर आहेतच, पण या उपक्रमाच्या ज्या शिक्षक सूचना आहेत त्या सुद्धा तुम्ही बघा, त्याप्रमाणे हा उपक्रम होतोय की नाही, आणि त्यावर आधारित नंतर तुम्ही उपक्रम संपल्यावर अभिप्राय द्या, जो काही तुमच्या ह्याच्यामध्ये येईल तो. तर आपण आता उपक्रमाला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो,
Good morning.
कसे आहात?
मस्त मॅडम.
कागद फेकते असं नाही करायचं. आपण काय म्हटलं, आता सकाळ झाली ना, अच्छा ठीक आहे, असं नाही करायचं.
मॅडम, ती माझं नाव घेतीये.
आज आपण कुठे जमलोय? आता मूल्यवर्धनचा उपक्रम आपल्याला करायचा आहे ना, ठीक आहे, सगळे लक्ष द्याल. हा, मागच्या तासिकेला आपण कोणता उपक्रम घेतला आठवतं का?
नाही, काही नाही आठवत नाही.
नाही आठवत? ठीक आहे, मी तुम्हाला आठवण करून देते. आपल्या मित्रांची ओळख तुम्ही करून घेतली होती की नाही? एकमेकांची ओळख करून घेतली होती? सगळ्यांना तुमच्याबद्दल माहिती झालं की नाही? तुम्हाला नाव तर आधीच माहिती होतं ना? अजून आता माहिती झालं, चला ठीक आहे.
नव्हतं मॅम आधी, मॅडम आता माहीत झालं.
तर आज आपण पुढचा उपक्रम घेणार आहोत.
तिकून खिडकींचं हे तसं तिकून घेत.
तर पुढचा उपक्रम आहे माझी शाळा. आपल्याला आपल्या शाळेबद्दल अजून जाणून घ्यायला आवडेल?
हो.
हा ठीक आहे, पण त्याआधी ना मी अच्छा, काल आला नव्हता, आज आलाय की नाही?
मॅडम, हा काल शाळेत आला नव्हता. हा मॅडम नदीवर गेला होता.
नदीवर गेला होता.
मोठ्याकडे
नाही मॅडम, माझ्या पप्पांनी घड्याळ घेऊन दिला, आम्ही घड्याळ घ्यायला गेलो होतो.
अच्छा
नदीवर कशाला जायचं याला?
हो, मी पण बघितलं, नदीवर पोहायला गेलेला होता हा.
काही पण फालतू. म्हणजे तुम्ही मॅडम, म्हणजे ती पण गेली होती हा. ती पण गेली होती. ती पण गेली होती.
मॅडम, हे सगळे नदीवर गेले होते.
नाही नाही नाही.
आम्ही दोघीच आलो होतो फक्त काल
ते नाही ती.
अच्छा ठीक आहे.
शाळेमध्ये.
आपण आहे ना, आता तुम्ही हे काल काय केलं,
तू तू तिथं धुवायला गेली होती का?
मॅडम, आम्ही दोघी जणी हुशार या वर्गात.
कपडे धुवायला गेली होती. ते हाकला बाहेर.
ठीक आहे, आता तुम्ही काल काय केलं, आज काय करणार, आपण आहे ना आपली ही जी उपक्रम झाल्यानंतर आपण थोडंसं जास्त बोलूया, म्हणजे अजून मला माहिती पडेल तुम्ही काल काय काय केलं होतं.
शाळेचं नाव नाही.
पण आधी आपण काय करूया, हा उपक्रम सोडूया. तुम्हाला आवडतं ना उपक्रम करायला, आहे की नाही?
मी काढलं मॅडम पुस्तक.
मग आपण सगळ्यांकडे तुमचं पुस्तक आहे पाचवीचं?
हो.
अच्छा ठीक आहे. वही आणली आहे, पेन्सिल घेतली आहे सगळ्यांनी, रबर ठेवलाय तुमच्या जवळ?
आहे.
मॅडम, काल मी माझं पेन नाही, माझं रबरने चोरलं होतं मॅडम काल.
आहे.
तिची बॅग
मॅडम यांचं
मॅडम, मॅडम, ते शिकू देत नाही त्यांना, बाहेर काढा.
हो. नाही मॅडम.
अच्छा, तुम्हाला आपले वर्ग नियम आठवतात का? असं आपण
मॅडम, हिची जागा बदला तुम्ही.
मॅडम, यांना शाळेतून काढून टाका मॅडम.
मॅडम यांचं कायम.
अहो, ते शिकू देत नाही, कागदच बोलताय ते.
मॅडम, शाळा यांची नाही मॅडम.
मागच्या तासिकेला आपण आपली ओळख करून घेतली ना, आता आपण आपल्या शाळेबद्दल जाणून घेऊया.
हो.
तुम्हाला आवडेल आपल्या शाळेबद्दल अजून जाणून घ्यायला? एक ह्याच्यामध्ये मी परत एक ऍड करते, आपल्या सगळ्यांची शाळा एकच आहे. आपण बऱ्याच वेळा आहे ना हा उपक्रम घेताना शिक्षक स्वतःच्या शाळेच्या कल्पनेमध्ये जातात, म्हणजे इंडिव्हिज्युअल शाळेमध्ये जातात. पण आता आपण इथे विद्यार्थी बसलो तर आपली शाळा एकच आहे. काही अंशी उत्तरं कदाचित वेगळी येतील, पण ती आपण स्वीकार. <laughs> ठीक आहे. तर तुम्हाला मी माझ्या शाळेबद्दल सांगू का?
हा, जशी तुमची शाळा आहे तशी मी पण शाळेत आहे ना लहानपणी जायची ना, तर थोडंसं माझ्या शाळेबद्दल सांगते. मी पहिलीला होती ना, तर माझं पहिली माझी मुंबईला गेली. म्हणजे शाळेत मला पप्पांनी टाकलं ना, तेव्हा मी मुंबईच्या शाळेत होती. ती आहे ना महानगरपालिकेची शाळा होती. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये खूप सारे असे छोटे छोटे बिल्डिंगमध्ये वर्ग होते आणि त्या वर्गामध्ये आमची पहिलीची शाळा चालायची. पण दुसरीला काय झालं, पप्पांना आहे ना थोडंसं त्यांच्या कामाच्या इथे अडचण आली, म्हणून पप्पांनी मला, आईला आणि माझ्या भावाला कुठे गावाला पाठवलं. आणि माझी ती गावची शाळा होती ना, ती एकदमच वेगळी होती. शहरातली शाळा होती ती खूप वेगळी होती, ती गावची शाळा होती ती कौलारू होती आणि असे 2-3च वर्ग तिथे होते. आणि शाळा होती पहिली ते सातवीची. त्या पहिलीच्या सातवीमध्ये 2च गुरुजी होते आणि ते पहिली ते सातवीचे वर्ग घ्यायचे. मला समजायचंच नाही की कसे शिकवतात करून. ते काय करायचे, इथे पहिलीची मुलं, दुसरीची मुलं, तिसरीची मुलं असे बसवायचे आणि मी होती दुसरीमध्ये. ते शिकवायचे ते पण मला ना समजायचंच नाही. मग हळूहळू सरांनी काय केलं, गुरुजींनी आमच्या आम्हाला शिकवायला सुरुवात केली आणि मग मला हळूहळू सवय झाली. तर मला ती शाळा पण खूप आवडायला लागली. पण मला माझ्या शहरातल्या शाळेची पण खूप आठवण यायची. त्या शाळेमध्ये ना बेंचेस नव्हते, आम्ही सगळे जमिनीवर बसायचो. कौलांची शाळा होती आणि शेतामध्ये होती, पाठीमागे शेतं होती, मस्तपैकी पटांगण होतं आणि तिथे एक आहे ना हँडपंप होता. पाणी प्यायला सुद्धा आम्हाला हँडपंपला जावं लागायचं. आमच्या त्या शाळेमध्ये तर नळ होते, या शाळेमध्ये हँडपंप होते. त्यातल्या त्यात शाळेत जाताना दप्तर नसायचं, आम्हाला पिशवीमध्ये पुस्तकं घेऊन जावे लागायची. तर अशी ही आमची शाळा होती, जी गावची माझी शाळा होती दुसरी. मी त्या शाळेत शिकली आणि मला माझ्या त्या शहरातल्या शाळेपेक्षाही गावची शाळा आत्ता पण खूप आठवते. खेळायला तिथे आम्हाला त्या मैदानांमध्ये सर स्पर्धा घ्यायचे, खो खो खेळायला द्यायचे. आम्ही छोटे होतो ना म्हणून आम्हाला फक्त टाळ्या वाजवायला बसवायचे, मोठ्या खेळांमध्ये ते आम्हाला घ्यायचेच नाही. तर अशा प्रकारे माझं एक वर्ष पूर्णपणे त्या शाळेत गेलं. त्यानंतर पुन्हा तिसरीला माझ्या पप्पांनी मला माझ्या मुंबईच्या शाळेमध्ये, नवीन शाळेमध्ये टाकलं आणि मग त्या पुन्हा एकदा माझ्या पप्पांचे जे आर्थिक गोष्टी होत्या त्या संपल्या, सॉल्व्ह झाल्या.
का टाकलं मॅडम?
तर मग नाही, 2 शाळेत गेले, पुन्हा त्या जुन्या शाळेत, शहरातल्या शाळेत आले.
मग तीन शाळेत गेले मॅडम तुम्ही? ते आधीच्या शाळेत.
हां,
गावाला का आल्या?
पप्पांना काही अडचण आली होती जॉब संदर्भात, त्यांच्या नोकरी संदर्भात, म्हणून आम्ही गावाला गेलो होतो.
मॅडम, तुम्हाला खूप आनंद झाला असेल ना, तुमची पहिली शाळा.
हो, मला
तुम्हाला गावातली शाळा आवडली ना?
माझी गावची शाळा मला खूप आठवते आणि आवडते सुद्धा. तर आता आपण,
आता जाता मॅडम तुम्ही त्या गावाला?
हो, माझं गाव आहे तर मी जाते. ठीक आहे. अच्छा, ठीक आहे. आता माझ्या शाळेबद्दल मी सांगितलं की नाही तुम्हाला, तर आता आपल्या शाळेबद्दल तुम्ही मला सांगाल का?
हो.
आपल्या शाळेत काय काय आहे?
मॅडम, आपल्या शाळेत बेंच आहे, तुमच्या शाळेत नव्हते बेंच.
मॅडम,
अच्छा, आपल्या शाळेत बेंच आहे.
मॅडम, आपल्या शाळेत ना डिजिटल बोर्ड पण आहे आता, बघा ना किती छान, त्याच्यावर आपण बघतो.
अनुराधा,
मॅडम, तुम्ही थैली नेत होते शाळेत मॅडम, आमच्याकडे बेंच आहे.
अच्छा, तर आपल्या शाळेत काय बाका आहेत, बेंच आहे.
पप्पाचा मोबाईल घेऊन येते.
पप्पाचा मोबाईल घेऊन येते.
नाही मॅडम, नाही, खोटं बोलतोय.
खोटं बोलतो.
नाही,
अच्छा.
बघितलं होतं मी.
ठीक आहे.
काय बघितलं होतं काय?
बाकं होती अजून?
जेवायला मिळतं.
मॅडम, आपल्या शाळेमध्ये मॅडम
झाडं आहेत ना.
अच्छा, सगळ्यांना आपले वर्गनियम आठवतात? आठवतायत की नाही? एका वेळी काय बोलायचं, एकानेच बोलायचं की नाही? ठीक आहे, एका वेळी एकाने बोलायचं.
हात करायचं मॅम, असं बोलायचं.
ठीक आहे. तुम्ही सांगा.
आता ना मॅम, आपल्या शाळेमध्ये पटांगणामध्ये हे आहे मॅडम, आता ती ब्लॉक आहे.
ब्लॉक आहे.
हा, आधी म्हणजे पेवर ब्लॉक आहे.
अच्छा.
आधी, हा, आधी तुमच्या शाळेत नसतील तर.
नाही, माझ्या शाळेत नव्हते. अच्छा, खेळाचे ब्लॉक आहे. हा?
मॅडम, मी मी मॅडम, मी
मी मी मी मॅडम, आपल्या शाळेत ना आता टीव्ही पण आहे मस्त. आपण गाणी
टीव्ही पण आहे आपल्या शाळेत, टीव्ही आहे. अच्छा, सांगा. हा.
तीन पेट्या आहेत मॅडम.
तीन पेट्या आहेत.
हिरवी, पिवळी आणि लाल.
हिरवी, पिवळी आणि लाल. काय आहे त्या पेटीमध्ये?
एक मध्ये सूचना पेटी आहे, एक मध्ये अभिनंदन पेटी आहे आणि एक मध्ये काय रे?
तक्रार.
हा,
तक्रार पेटी आहे.
तक्रारी टाकल्या याच्या.
अच्छा.
हे साहित्याची पेटी पण आहे ना मॅडम आपल्या शाळेत?
साहित्याची पेटी पण आहे. अच्छा, अजून?
आमच्या शाळेत मोठा आरसा पण आहे मॅडम.
आरसा पण आहे.
हा, ही रोज आरशाजवळ जाऊन.
ठीक आहे.
ग्रीन ग्रीन बोर्ड आहे आता तुमच्याकडे.
Green board.
तेव्हा ब्लॅक बोर्ड होते ना मॅडम?
हा, काळा फळा होता.
हो, आता ग्रीन बोर्ड आहे.
मॅडम, आपल्या शाळेच्या आवारामध्ये सुंदर फुलझाडं आहेत, आपल्याकडे छानशी परसबाग आहे.
अच्छा, परसबाग आहे, फुलझाड.
वांगे, मिरच्या पण येतात त्याला, वांगे पण येतात.
ठीक आहे.
परसबागेत वांगी पण आहे.
अच्छा, तुमच्या इकडे स्पोर्ट्स साठी काही संसाधन आहेत?
आहे
खेळ खेळायला काय आहे?
मॅडम.
झोके आहे ना, झोके आपल्या शाळेत झोके.
घसरगुंडी आहे.
झोके पण आहे.
घसरगुंडी पण आहे मॅडम.
ठीक आहे.
घसरगुंडी पण आहे.
ठीक आहे. आता आपल्याला आठवलं ना आपापल्या शाळेत?
आणि आपल्या शाळेत ना जेवण पण मिळतं रोज.
जेवण, अच्छा, मधल्या सुट्टीमध्ये आपण जेवतो.
मॅडम, तुम्हाला मिळत होतं का?
हा?
तुम्हाला मिळायचं का?
आमच्या वेळेस नव्हतं.
आणि चिक्की पण मिळते, राजगिऱ्याचा लाडू
चिक्की पण मिळते.
मॅडम, तुम्हाला दूध मिळत होतं का तुमच्या शाळेत?
नाही.
अंडे पण मिळतात.
अरे वा वा, छान छान.
सुकडी मिळायची?
नाही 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 मिळायची.
आमच्या पप्पाला मिळायची मॅडम सुकडी.
मॅडम, तुम्हाला मुंबईच्या शाळेमध्ये काय काय मिळत होतं?
आमच्या मुंबईच्या शाळेत पण काय नाही मिळायचं, आम्ही डब्बा घेऊन जायचो.
मॅडम, मुंबईची शाळा असूनही तुम्ही डबा घेऊन?
हो.
मॅडम, मी कधी कधी डब्बा आणतो मॅडम, घरचाच डब्बा खातो.
अच्छा, ठीक आहे.
आपल्या शाळेचा भात किती छान असतो.
मला
अच्छा, एक तुम्हाला माहिती आहे का आपल्या शाळेत किती विद्यार्थी आहेत?
आवडतो शाळेची खिचडी.
आपल्या शाळेत मॅडम 115 विद्यार्थी आहेत.
115 विद्यार्थी आहेत. अच्छा, ठीक आहे. आणि
मॅडम, एक डबा एक दाखला घेऊन गेला.
कोण?
दाखला घेऊन गेला.
अच्छा, ठीक आहे.
हा मॅडम,
मॅडम हे नुसते बडबड करतात.
गेला नाही, त्याला काढून टाकलं.
परत आपण गोंधळ करतो. गोंधळ करायचा आहे का?
मला परसबागेत काम करायला खूप
परस बागेत काम करायला आवडतं.
खोटं बोलतो मॅडम, टोमॅटो खातो मॅडम तिथं जाऊन.
अच्छा, मी आता विचारते, तुम्ही सांगा.
अभ्यास करायचा नसेल ना वाजतो.
शिक्षक किती आहेत आपल्या शिक्षक किती आहेत आपल्या शाळेत?
मॅडम, आपल्या शाळेत 5 शिक्षक.
5 शिक्षक आहेत. आणि शाळा अच्छा, ठीक आहे.
आम्हाला मॅडम तुम्हीच आवडता मॅडम.
अच्छा, शिक्षक 5 आहेत आणि वर्ग किती आहेत आपल्या शाळेत?
दोनच आहेत.
दोनच आहेत. वर्ग खोल्या
नाही,
पाच.
अच्छा, आपण मोजूया का? हा? मोजूया आपण. अच्छा,
ना मॅडम.
पहिली दुसरीचा एक वर्ग.
पहिला दुसरीचा एक वर्ग.
दोन बसतात.
नाही, एक एक हात वर करायचं.
एकच पकडला मी ते दोन.
आपण गोंधळ करणार का?
नाही.
हात जास्त
आता परत एकदा आपल्याला वर्ग नियमांची आठवण करून द्यायची गरज पडेल का तुम्हाला?
मॅडम, मी सांगू?
मग आपण वर्ग नियम का बनवले जर आपण विसरतो तर? हे योग्य आहे का?
नाही.
नाही. मग नाही तर आपल्याकडे ना परिणाम पण आहे, मग त्याच्यावर काम करायचं का?
मॅडम यांना
ठीक आहे, तर आपण परत गोंधळ नको करूया. ठीक आहे, तर आपल्या शाळेत किती वर्ग आहेत आपण मोजूया. पहिले दुसरे एका वर्गात बसते की नाही? एक वर्ग. हा, दुसरी, तिसरीचा दुसरा,
दुसरी.
तिसरीचा एक वर्ग.
तिसरीचा एक वर्ग. हा,
पुढे मॅडम पुढे घेऊन बसतात ते चौथीच्या
वरांड्यामध्ये. पण तो वरांडा आहे ना, वर्ग खोल्या नाही आहेत ना त्या?
मॅडम, स्वयंपाकाची पण आहे ना वर.
ती पण वर्ग खोली नाही आहे ना आपली?
स्वयंपाक.
आपण वर्ग खोली बोलतोय.
मुलं बसत नाही ना तिथे.
तीनच आहे हो मॅडम.
तीनच आहे ना? ठीक आहे, आपल्या वर्गात आपल्या शाळेमध्ये 3 वर्ग खोल्या आहेत. चालेल.
वाचनालय पण आहे.
वाचनालय पण आहे, पण ते पण आपण मुख्याध्यापकांच्या खोलीमध्येच वाचनालय गेलंय की नाही आपण?
मुख्याध्यापकांची खोली.
ठीक आहे, चला आता खूप सारी माहिती मिळाली तुम्हाला तुमच्या वर्गाबद्दल, शाळेबद्दल. तर सगळ्यात पहिला मी माझ्या शाळेबद्दल सांगितलं. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये आता ज्या शाळेमध्ये आम्ही शिकतोय आपण, तर त्या शाळेमध्ये काय काय आहे त्याची आपण बोलून एकदा चर्चा करून माहिती घेतली आणि आपण आता पुढच्या स्टेपकडे जाऊया. चला, मग आता आपण माहिती घेतली की नाही, तर आता आपल्याला ना जोडीमध्ये कार्य करायचं आहे. तर जोडीमध्ये कार्य करताना ना मी तुम्हाला काही चिठ्ठ्या देणार आहे, तर त्या चिठ्ठ्या तुम्ही ओपन करायच्या आणि नंतर मग आपण जोडीमध्ये बसूया. एक घ्या.
एक द्या ना मॅडम.
हा.
द्या तुम्ही सगळ्या.
सगळ्या टाकून द्या, बरोबर हुशार होते.
मी वाटत नाही मॅडम.
नाही, मी देते.
मॅडम सांगू मला काय आहे?
ओपन नाही करायचं.
अच्छा, तुला नाही आहे ना, आपण तुलाच सांगूया. ठीक आहे, ओपन करा सगळ्यांनी. केली? अच्छा, कोणाकडे चौकोन आहे? अजून कोणाकडे चौकोन आला? चौकोनाची चिठ्ठी कोणाकडे आहे? तुमच्याकडे आहे. तर तुम्ही दोघी जोडीमध्ये बसा, समोरासमोर बसा. आपण जोडीत कसं बसतो? एकमेकांच्या समोर बसतो की नाही? ठीक आहे. अजून कोणाकडे गोल आलाय?
गोल यांच्याकडे आला, याच्याकडे याच्याकडे आला.
बोला
अच्छा
मॅडम, माझ्या याच्यात ना स्केच पेन स्टार पण आहे.
अच्छा, हे स्टार केलंय ना, गोल कोणाकडे आला? अच्छा, तुमच्या. तुम्ही दोघं जोडीत बसा. जोडीत कसं बसणार आपण? समोरासमोर. चौकोन कोणाकडे आहे?
चौकोन आहे.
त्रिकोण. अच्छा, त्रिकोण कोणाकडे आहे?
माझ्याकडे आहे त्रिकोण.
अजून कोणाकडे आहे त्रिकोण? तुम्ही दोघं जोडीत बसा.
असं करा सर, इथे बसा.
ते माझ्याकडे पण तसंच आहे सर.
षटकोन कोणाकडे आहे? तुमच्याकडे. तुम्ही दोघं जोडीत बसा. अच्छा, हा स्टार आहे. तुम्ही दोघं जोडीत
मध्ये नको बसायला
मध्ये नाही काय?
बसा.
असं समोरासमोर बसा ना.
ए, इथे.
काय मी
हो, त्रिकोण लहान आहे.
ट्रायंगल.
बसले. तुमच्या बरोबर तुमची पुस्तकं आहेत सगळ्यांकडे?
हो मॅडम.
अच्छा, तुमचं पुस्तक काढा आणि पान क्रमांक 2 काढा.
काढलं मॅडम.
माझी शाळा.
सगळ्यांनी काढला पान क्रमांक 2,
हो मॅडम.
काढली मॅडम.
जिथे आपला उपक्रम आहे माझी शाळा. तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शाळेबद्दल एक परिच्छेद आपल्याला लिहायचा. आपण आता माहिती घेतली की नाही आपल्या शाळेबद्दल, आणि त्या परिच्छेदाबरोबर तुम्हाला तुमच्या शाळेत काय सगळ्यात जास्त आवडतं ते सुद्धा लिहायचं आहे.
हो मॅडम.
तर 5 मिनिटात आपण लिहूया. सगळ्यांनी 5 मिनिटात पूर्ण होईपर्यंत ते लिहा बरं.
इथंच लिहायचं का?
वहीवर लिहायचं का पुस्तकात लिहायचं मॅडम?
इथंच लिहायचं का?
तुम्ही आता वही घेऊ शकता, इथे पण लिहिलं तर चालेल.
इथे लिहिलं चालेल
वहीत लिहायचं आणि एवढंच लिहायचं 5 मिनिटात.
हा,
ना?
साबळे सर
माझं
सगळ्यांना समजलं का आपण काय लिहिणार आहोत?
लिहू ना?
आपल्या शाळेबद्दल लिहायचं आहे आणि त्यात तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं हे सुद्धा लिहायचं आहे.
झालं मॅडम. याचं अजून नाही झालं मॅडम.
झालं? मॅडम, अजून राहिलं थोडं. अजून राहिलं.
हातवर केला.
हो, हात वर केला मॅडम.
हातवर करायला सांगा त्यांना.
होय सर, हात वर करा.
ठीक आहे, झालं सगळ्यांचं लिहून?
हो मॅडम.
अच्छा, लिहून झालं ना? आता तुम्ही जे लिहिलंय तुमच्या शाळेबद्दल तुमच्या जोडीदाराला वाचायला द्या. तुम्ही एकमेकांना द्या.
मला आवडते आमची शाळा आणि तेच निधी. माझी शाळा.
स्वतः वाचा.
हॅलो.
हा, येतोय का आवाज? काय रे तू?
झालं वाचून तुमचं? ठीक आहे. आता छान, खूप छान. तुम्ही सगळ्यांनी जोडीमध्ये काम केलं की नाही? आता जे जोडीमध्ये काम केलंय, कोण इथे येऊन सांगणार तुम्हाला सगळ्यात जास्त तिथे काय आवडलं तुमच्या शाळेमधलं?
मग आता कधी करतोय?
तुम्ही येणार? या.
काय आवडतं तेवढं सांगायचं.
एकमेकींचं सांगायचं.
आपलं सांगायचं,
लिहिलेलं.
एकमेकींचं सांगायचं.
अच्छा, तुम्ही लिहिलंय ना तुमच्या शाळेबद्दल आणि एकमेकांचं वाचलं की नाही? पण तुम्हाला आता सांगताना तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला काय आवडलं ते तुम्ही सांगायचं, ठीक आहे?
हे सांगायचं.
आपलं आपलं सांगायचं ना.
मॅडम, आपल्या शाळेतलं ना मला परिपाठ खूप आवडतो.
अच्छा, परिपाठ आवडतो.
परिपाठात गाणे होतात, गोष्टी होतात.
अच्छा.
सुविचार सांगायला पण खूप आवडतं मला.
ठीक आहे. अजून?
मॅडम, मला आपल्या शाळेत ना ते परसबाग आहे ना, तिथं काम करायला खूप आवडतं.
अरे वा.
झाडांना पाणी घालायला, फुलं तोडायला पण आवडतात मला.
मॅडम, मला पण आवडतं, मी तेच लिहिले.
मॅडम, मला माझ्या शाळेतली खिचडी खूप आवडते.
अच्छा.
उसळ आवडते
ठीक आहे, आपण सगळ्यांनी यांच्यासाठी टाळ्या वाजवूया का?
घरी पण घेऊन जाते डब्यात.
मॅडम, आता आम्ही मॅडम.
अच्छा, तुम्ही सांगणार?
मॅडम, आम्ही.
आधी हे सांगणार, मग तुम्ही सांगा, ठीक आहे? या.
चांगलं सांगा.
मॅडम, मी लिहिलेलं सगळं जातं का?
नाही, फक्त तुम्हाला काय आवडलं
मला खेळाचा तास खूप आवडतो.
अरे वा.
त्या खेळाच्या तासात आम्ही क्रिकेट खेळतो, खो खो खेळतो. मला क्रिकेट खूप खूप आवडतो.
म्हणून मी लिहिले ते.
अभ्यास नाही करत मॅडम.
मॅडम, मी वाचतो. माझ्या शाळेचे नाव जिप शाळा नाशिक आहे. मला माझी शाळा खूप आवडते. मला आमच्या मॅडम आणि सगळे सर आवडतात. मला आमचा वर्ग आवडतो. मला आमची शाळा सगळ्यात जास्त आवडते.
अरे वा, छान छान. सगळ्यांनी टाळ्या वाजवूया आपण. या आता तुम्ही या. बसा.
एवढंच वाचायचं आहे ना?
मी वाचतो मॅडम. माझ्या शाळेत बाग, खुर्च्या, पेवर ब्लॉक, कपाटे, वर्गखोल्या आहेत. आम्हाला बसण्यासाठी 3 वर्गखोल्या आहेत. एक मुख्याध्यापकांचा वर्ग आहे. पण माझ्या शाळेत झाडे पण आहेत. मला झाडाखाली बसून वाचायला आवडते. झाडाला पाणी घालायला, झाडे वाढवायला आवडते.
अरे वा, छान.
माझ्या शाळेत आम्ही दररोज प्रार्थना म्हणतो.
नाही.
आमच्या मॅडम आम्हाला रोज गाणी, गोष्टी शिकवतात. आमच्या शाळेत वाचनालय, परसबाग आहे. आम्ही सर्वजण खूप छान अभ्यास करतो. पण मला माझ्या शाळेतील वाचनालय खूप आवडते, कारण तिथे खूप छान छान गोष्टींची पुस्तके आहेत.
ठीक आहे, छान. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
बस बस बस.
मी वाचते मॅडम. मला माझी शाळा खूप आवडते. माझ्या शाळेत बाग आहे, खेळायला भरपूर साहित्य आहे, घसरगुंडी आहे आणि रोज जे जेवायला मिळतं ना गरम गरम शाळेमध्ये, ते खूप मला आवडतं. आणि मैदानावर जेव्हा खेळायला खेळायच्या तासाला सोडतात, ही गोष्ट माझ्या खूप आवडीची आहे. मला मैदानावर खेळायला खूप आवडतं. आणि सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे टीव्हीवरती अभ्यास जो शिकतो ना आम्ही टीव्हीवरती बघून, ते खूप आवडतं मला आपल्या शाळेतलं.
अच्छा,
तो तास माझ्या खूप आवडीचा आहे.
घरी पण टीव्हीच बघत असणार.
नाही, अभ्यास शिकते मी शाळेत.
घरी टीव्हीच बघत असणार.
मला माझी शाळा खूप आवडते मॅडम. माझ्या शाळेत खूप छान छान असं मोठं वाचनालय आहे आणि तिथे खूप सारी गोष्टीची पुस्तकं मला वाचायला आवडतात. शाळेच्या आवारात मोठं पटांगण आहे, त्या पटांगणावर आम्ही रोज वेगवेगळे खेळ खेळतो. आम्ही दररोज आमचे सगळे मित्र मिळून नवीन नवीन गोष्टी आमच्या शिक्षकांकडून शिकतो. आम्हाला आमचे शिक्षक खूप आवडतात आणि आमच्या शाळेतील परसात खूप छान भाज्या आहेत आणि त्या परसबागेलाही पाणी घालते.
एकदा सगळ्यांनी यांच्यासाठी टाळ्या वाजवा. अच्छा, तुम्ही काय वेगळं लिहिलंय का यांनी सांगितलं त्याच्यापेक्षा?
इंग्रजीमध्ये लिहिलंय.
तुम्ही जागेवरून सांगू शकता?
इंग्रजीमध्ये लिहिलंय मॅडम त्यांनी.
उभे राहा.
मॅडम, तुम्ही सांगितलं होतं ना पुढे येऊन फक्त तेवढंच वाचायचं की तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं. मला आपल्या शाळेत सगळं तर आवडतं, पण तुम्ही खूप आवडता. आणि आपली शाळा पाचवी पर्यंतच आहे की नाही, मग पुढच्या वर्षी आम्ही दुसऱ्या शाळेत जाणार ना, म्हणून खूप वाईट वाटतं मॅडम. तुम्ही चला ना तिकडे आमच्यासोबत.
आम्हाला पण आवडतं.
मॅडम, माझं सगळं पाहून पाहून लिहिलं मी, हेच लिहिलं होतं.
ये जमतं. हायस्कूल आले, हायस्कूल आले, आले झालं.
त्यांना काय खूप आवडतं बघितलं की नाही? मग आता तुम्ही सगळ्यांनी जे वेगळं वेगळं सांगितलं त्यातून तुम्हाला काय नवीन शिकायला मिळालं, काय माहिती पडली, नवीन माहिती कोणती मिळाली तुम्हाला?
दुसऱ्यांना काय काय आवडतं?
एक एक सांगा, मी विचारणार त्यांनीच सांगायचं, कोणी हात नाही वर करायचा. हा, तुम्ही सांगा.
शाळा सगळ्यांना आवडते.
शाळा सगळ्यांना आवडते. अच्छा, हे माहिती पडलं. अजून तू सांग.
ठीक आहे. विभाग कार्यालय.
नाही आठवत. तू थोडासा विचार कर, थोडा वेळाने सांग परत एकदा.
मी आहे ना उसळ खात नव्हती शाळेची, हिने सांगितलं खूप छान असते उसळ ना, तिला आवडते, मग मला पण आता
अच्छा, म्हणजे तिने सांगितलं म्हणून आता तुला माहिती पडलं की उसळ खूप छान असते.
खाण्यावर जास्त भर आहे बरं.
कोणाला काय माहिती पडलं?
मॅडम, त्यांनी सांगितलं ना झाडाखाली वाचायला आवडतं, शाळेत गरम होतं म्हणून तो बाहेर बसतो.
अच्छा, मग आता तुम्ही पण झाडाखाली जाऊन वाचणार का?
उन्हाळ्यात आपल्या शाळेत गरम होतं ना थोडंसं.
वाचत नाही पण तो.
आपण पुढची तासिका झाडाखाली पण घेऊया एकदा. एक
नको मॅडम, कावळे बसतात.
चालू आहे.
हो, बस झालं विषय.
काळे वेळे उडवून टाकून.
बस,
ठीक आहे. हा, तर पुढची तासिका आपण आपल्या झाडाखाली पण घेऊया. हा, तर मग आता तुम्ही सांगा, तुम्ही आता तुमच्या शाळांबद्दल हे छान छान नवीन शिकलात की नाही? नवीन नवीन माहिती मिळाली, जी माहिती होती ती पण तुम्हाला अजून छान सविस्तर मिळाली ना? आता घरी गेल्यानंतर तुम्हाला जी नवीन माहिती मिळाली किंवा तुमच्या शाळेबद्दल तुमच्या आई बाबांना, ताईला, दादांना, आजी आजोबांना, तुमचे शेजारी मित्र पण असतील ना, त्यांना तुमच्याबद्दल सांगा आणि त्यांच्याकडून त्यांच्या शाळेबद्दल माहिती घ्या. आणि मग आपण पुढच्या तासिकेला याच्यावर परत एकदा माहिती घेऊया की तुम्हाला काय नवीन माहिती मिळाली तुमच्या आईबाबांच्या शाळेबद्दल. ठीक आहे?
मी माझ्या मम्मीला वाचून दाखवणार मॅडम.
अच्छा, ठीक आहे.
ते लिहून आणायचं का?
लिहून नाही आणलं तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या आई बाबांबरोबर ती चर्चा करा. तुम्हाला शाळेत जे माहिती पडलं शाळेबद्दल ते आणि त्यांची शाळा कशी होती, काय होती, त्याबद्दल तुम्ही विचारा.
मॅडम,
पुढच्या तासिकेला
मॅडम, शाळा सुटली.
ठीक आहे.
आमच्या गावात उद्या जत्रा आहे, मी येणार नाही.
अभ्यासच चांगला.